श्रावण महिना हा भगवान शंकराचा आवडता महिना. या महिन्यामध्ये शिवभक्त भगवान शंकराला प्रसन्न करून घेण्याकरिता अनेक प्रकारचे उपाय करत असतात. अनेक पद्धतीने भगवान शंकर आपल्यावर कसे प्रसन्न होतील हे सगळं करून पाहत असतात. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, भगवान शंकराला, महादेवाला बेलाचं पान अत्यंत प्रिय आहे. या बेलाच्या पानाने भगवान शंकर आपल्यावर लवकर प्रसन्न होतील अशी अपेक्षा शिवभक्तांना असते. परंतु मंडळी, बेलाच्या पानापेक्षाही भगवान शंकराला शमीचं पान आवडतं. या शमीच्या पानाने भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. तुम्हाला कल्पना आली असेल की बेलाच्या पानापेक्षाही जास्त शमीचं पान का आवडतं, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि शमीचं पान भगवान शंकराला वाहिल्यावर आपल्या जीवनामध्ये काय फायदा होतो, भगवान शंकर आपल्यावर कशा पद्धतीने प्रसन्न होतील आणि आपल्या मनातल्या कोणत्या कोणत्या इच्छा पूर्ण होतील, हे सगळं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कृपया सर्व शिवभक्तांना माझी विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. <clears throat> मंडळी, खरं पाहायला गेलं तर श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराला सगळी लोकं बेलाची पानं अर्पण करतात. आपण गाणं सुद्धा ऐकलं असेल, आवड तुला बेलाच्या पानाची हे भोळ्या शंकरा. म्हणजे काय, तर भगवान शंकराला बेलाचं पान हे अत्यंत प्रिय आहे. या बेलाच्या पानामध्ये सत्वगुण, रजोगुण, तमोगुण असतो. तीन देवतेंचं वास्तव्य असतं आणि हे सगळं असताना सुद्धा भगवान शंकराला बेलाचं पान आवडतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती. परंतु मंडळी, बेलाच्या पानापेक्षाही भगवान शंकराला शमीचं पान आवडतं. आता ही शमी नावाची वनस्पती काय असते आपण सगळ्यात अगोदर जाणून घ्या. आपल्या भारतामध्ये अनेक प्रकारच्या वनस्पती आणि या वनस्पतीपैकी सर्वात महत्त्वाची वनस्पतीमध्ये शमी नावाची वनस्पती. शिवमहापुराणामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. शमी नावाची वनस्पती अशी आहे बघा, कितीही दुष्काळ पडू द्या, काही होऊ द्या, दुष्काळामध्ये तग धरून राहणारी वनस्पती जर कोणती असेल तर ती शमी नावाची वनस्पती आहे. ही शमी नावाची वनस्पती आपल्या घरामध्ये ग्रहदोष, वास्तुदोष आणि पितृदोष आणि आरोग्याच्या बाबतीत काही समस्या असतील तर त्या वनस्पतीच्या प्रादु प्रभावाने त्या नष्ट होऊन जातात. तर मंडळी, शमी नावाची वनस्पती भगवान शंकराला का आवडते हे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल, आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, शमी नावाच्या वनस्पतीचा उल्लेख महाभारतामध्ये आणि रामायणामध्ये आढळतो. ज्या टायमाला रामप्रभूंना रावणाचा वध करायचा होता तर रावणाचा वध करत असताना रामप्रभू भगवान शंकराची पूजा करत होते. रामप्रभू हे भगवान शंकराचे भक्त होते. मग ज्या टायमाला भगवान शंकराची भक्ती करायची त्या टायमाला ते काय करायचे, शमीच्या झाडाखाली भगवान शंकराची ते वालुकामय पिंड तयार करायचे आणि त्या वालुकामय पिंडाची ते पूजा करायचे. शमीच्या झाडाखाली भगवान शंकराची रामप्रभू पूजा करत होते याचे वारंवार उल्लेख रामायणामध्ये आढळतात. आणि त्याच प्रभावाने रामप्रभूने रावणावर विजय मिळवला होता. म्हणजे काय, तर विजयासाठी शमीची वनस्पती अत्यंत प्रभावी आहे. आणि महाभारतामध्ये दुसरा एक उल्लेख सापडतो.
पांडवांना ज्यावेळी अज्ञातवास झाला, अज्ञातवासामध्ये त्या ठिकाणी पांडव होते, तर पांडवाकडे शस्त्र ठेवण्यासाठी परवानगी नव्हती, तर त्यांनी ते शस्त्र, त्यांच्या जवळची काही जे अस्त्र असतील ते सगळे अस्त्र शस्त्र त्यांनी शमीच्या झाडाखाली लपून ठेवली होती. त्यांना त्या शमीच्या झाडाचं महत्त्व माहीत होतं. म्हणजे काय, पुराण असेल, वेद असतील, शास्त्र असतील, या सगळ्यामध्ये शमीच्या झाडाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये शमीच्या झाडाला त्या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टीने, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने, ग्रहदोषाच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त मानलेलं आहे. शमीच्या झाडाने माणसाचा जो शनीची साडेसाती लागलेली, ही शनीची साडेसाती त्या शमी नावाच्या वनस्पतीने दूर होते. बरं, आता मूळ मुद्द्यावर येऊ द्या की भगवान शंकराला शमी का आवडते? तर या सगळ्या कारणामुळे भगवान शंकराला शमी आवडते. आणि शमी अशी वनस्पती आहे की जी भगवंताला अत्यंत प्रिय आहे. शिवमहापुराणामध्ये उल्लेख आलेत, बेलाच्या झाडाने जर आपल्याला एकवीस दिवसात एकवीस दिवसामध्ये जर भगवान शंकर प्रसन्न होत असतील तर शमीच्या झाडा शमीच्या वनस्पतीमुळे अकरा दिवसातच आपल्याला भगवंताची कृपा होईल. तर तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, भगवान शंकराला शमीचं झाड, शमीचं बेलपत्र, शमीची वनस्पती तुम्ही सर्वांनी एकदा अवश्य अर्पण करावी, कारण शमी नावाची वनस्पती भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. या शमीमुळे भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या सर्व प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी संपून जातील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडलाच असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.